अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, कित्येक वेळा आपल्याच कुटुंबातील, आपल्याच घरातील, आपल्या जवळचा व्यक्ती आपल्याशी बोलणं सोडून देतो, आपल्यापासून लांब जातो. बऱ्याच वेळा हा व्यक्ती आपल्याला भयंकर त्रास देतो. बऱ्याच वेळा आपल्याच घरातील व्यक्ती आपल्याला अपमानास्पद वागणूक देतो. ज्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो, ज्या व्यक्तीला आपण आपलं मानतो, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. ज्या व्यक्तीसाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो, तीच व्यक्ती आपल्याला इग्नोर करते. बघा, तुमच्याही आयुष्यात एखादी व्यक्ती दुरावलेली असेल, तुम्हाला सोडून गेलेली असेल, तुमच्यापासून लांब राहत असेल, अशा प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, ज्या व्यक्तीने तुमची साथ सोडलेली आहे त्या व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात स्थान देण्यासाठी, ज्या लोकांनी तुमचा अपमान केलेला आहे त्या व्यक्तीला तुमच्या पायावर आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी ही एक वस्तू जी तुम्ही तुमच्या जिभेवर ठेवली, ही एक वस्तू तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली तर तुम्ही म्हणाल ती व्यक्ती तुमची होईल. जी व्यक्ती तुमचं ऐकत नव्हती ती व्यक्ती तुमचं ऐकायला लागेल. ही एक वस्तू तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या तोंडात ठेवली आणि तुम्ही <clears throat> त्याच्यासोबत एक छोटीशी सेवा केली, त्या समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. बघा, <clears throat> आपल्या आयुष्यात अट्रॅक्शन पॉवर ही इन्क्रीज असणं, अट्रॅक्शन पॉवर ही लेवलमध्ये असणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या शेजारचा आपलाच एखादा मित्र असतो ज्याच्याकडे आपल्यापेक्षा कमी पैसा असतो, तो आपल्यापेक्षा दिसायला कमी सुंदर असतो किंवा आपल्यापेक्षा बराचसा कमी असतो, पण त्याच्याकडे बघा लोक पटकन आकर्षित होतात. त्याच्याकडे ना समोरील प्रत्येक व्यक्ती पटकन खेचला जातो. मग आपण म्हणतो की माझ्यापेक्षा हा इतका कमी आहे, याच्याकडे इतकी अक्कलही नाही आहे किंवा याच्याकडे एवढं दिसणं पण नाही आहे, शिक्षण नाही, पैसा नाही, काहीच नाही, पण लोकांना काय होतंय काय माहिती, लोक त्याच्याचकडे का खेचली जातात. लक्षात ठेवा, त्याच्याकडे असणारी जी आकर्षण क्षमता आहे ती भयंकर आहे, जास्त आहे आणि तुमच्याकडे असणारी आकर्षण क्षमता ही अत्यंत कमी आहे. हीच आकर्षण क्षमता वाढवण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. कुठल्याही शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आठवड्यातील कुठलाही फक्त एक शनिवार घ्यायचा. शनिवारच्या दिवशी एक लिंबू आणायचं मार्केटमधून, बाजारातून. बघा, शनिवारीच लिंबू खरेदी करायचं. ताई शुक्रवारी केलंय, घरात आहे, घेतलं तर चालेल का? नाही. शनिवारच्याच दिवशी बाजारातून एक छान लिंबू खरेदी करून घरी आणायचं आहे. लिंबू घरी आणल्यानंतर त्या लिंबावरती त्या लिंबावरती तुम्हाला हळदीने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. सुकी हळद घ्यायची, सुक्या हळदीमध्ये किंचित पाणी घालायचं, थोडी ओली करायची, आपल्या हाताच्या बोटानेच किंवा मोरपंखाची काडी असेल त्याच्याने त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. सौ सौरभ, कौस्तुभ, जिया, दीप्ती, जे पण तुम म्हणजे जे पण तुम्हाला नाव लिहायचं आहे, पतीसाठी करताय, पत्नीसाठी करताय, भावासाठी करताय, मुलांसाठी करताय, सासूसाठी करताय, मित्रासाठी करताय, प्रियकरासाठी करताय, कोणासाठी, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात त्या व्यक्तीचं फक्त त्या लिंबावरती हळदीने नाव लिहायचं आहे. हे लिंबू उजव्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हातात घेऊन त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे. जोही व्यक्ती तुम्हाला हवा आहे आयुष्यामध्ये त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि जो मंत्र सांगते तो मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम ह्रीम मोहिनी, ओम ह्रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा, ओम ह्रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा, ओम ह्रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. एवढा एकच मंत्र तुम्हाला एकवीस वेळा किंवा एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा, ओम ह्रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र म्हटल्यानंतर हे जे लिंबू आहे ते समोर एका प्लेटमध्ये ठेवायचं. आपल्यासमोर एक प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये हे लिंबू ठेवायचं आणि या लिंबाच्या सात फोडी करायच्या. किती? सात. कशा पण करा, उभ्या आडव्या कशाही करा. लिंबाच्या सात फोडी करायच्या आहेत आणि सातही फोडी आपल्याच हाताने कुस्करायच्या आहेत. त्यातला जो काही रस आहे शक्यतो तो खाली गळवायचा आहे. हा जो रस आहे तो तुम्ही टाकून देऊ शकता. लिंबू सरबतासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही वापरू शकता. फक्त लिंबाचा रस तुम्हाला थोडा कुस्करायचा आहे. सातही फोडी, लिंबाच्या सातही फोडी कुस्करल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं कापड घ्यायचं, सफेद किंवा कुठलं एक छोटं कापड घ्या. त्या कापडामध्ये सातही फोडी ठेवून द्या. आता काय करायचं, त्यातील एक फोड बाजूला करायची, कुस्करलेली एक फोड बाजूला करायची, सहा फोडी कापडात बांधायच्या. जी फोड बाजूला काढलेली आहे ती तोंडात आपल्या जिभेवर ठेवायची किंवा तोंडात ठेवायची आणि त्या व्यक्तीशी बोलायचं. जो व्यक्ती तुमच्याशी बोलत नाही, बोलणं सोडलंय, तुमच्यापासून दुरावलाय किंवा तुम्हाला मान देत नाहीये, त्या व्यक्तीशी बोलायचं. लक्षात ठेवा, त्या व्यक्तीशी बोलत असताना ही फोड, लिंबाची फोड तोंडातच ठेवायची. त्या व्यक्तीशी बोलून झाल्यानंतर थोडंसं बाहेर यायचं आणि बाहेर आल्यानंतर तोंडात असणारी लिंबाची फोड बाहेर टाकून द्यायची. राहिलेल्या ज्या लिंबाच्या सहा फोडी आहेत, आता या सहा फोडी तशाच कापडात ठेवायच्या. पुन्हा अर्ध्या तासाने त्या व्यक्तीशी काहीतरी कारण काढून बोलायला जायचं. एक मिनिटभर का होईना पण बोलायचं. पाणी पाहिजे, चहा देऊ, असं काहीतरी बोलायचं. पुन्हा ही फोड जी आहे ती तोंडामध्ये ठेवायची. बोलून झालं की त्याच्यानंतर ही फोड तोंडातून बाहेर फेकून द्यायची. तिची लाळ जी आहे ती लाळ तुम्ही गिळू शकता, फक्त फोड गिळायची नाही, खायची नाही, चावायची नाही, काहीच नाही, ती फेकायची. अशा सातच्या सातही फोडी संपूर्ण शनिवारमध्ये, संपूर्ण त्या शनिवारमध्ये तुम्हाला संपवायच्या आहेत. तुम्ही फोनवरती बोललात तरीही चालेल, लक्षात ठेवा, फक्त तुम्हाला त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. बोलत असताना सातही फोडी शनिवारच्या दिवशी रात्रीपर्यंत संपवायच्या आहेत. संपूर्ण शनिवार संपला सातही फोडी संपल्या की त्याच्यानंतर तुम्हाला अंघोळ करायची आहे. रात्री आठ ना नऊ वाजता पुन्हा शेवटची फोड टाकली तोंडामध्ये, त्या व्यक्तीशी बोललात एक दोन मिनटं की त्यानंतर स्वच्छ सुंदर अंघोळ करायची आणि त्याच्यानंतर तुमचं जे काही असेल ते तुम्ही करा. हा उपाय तुम्ही कमीत कमी तीन शनिवार करावा. किती? तीन. या शनिवारी दिवसभर, पुढच्या शनिवारी, त्याच्या पुढच्या तीन शनिवारांमध्ये तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट येईल. जी पण व्यक्ती तुमच्यापासनं दुरावलेली होती, तुम्ही स्वतः कमेंट करून सांगाल की ताई माझ्या आयुष्यात चार वर्षापासून दुरावलेली व्यक्ती पुन्हा परत आली. ताई माझ्या घरामध्ये हा व्यक्ती माझं नाव पण घेत नव्हता, पण या उपायानंतर हा व्यक्ती माझ्याशी बोलतोय, माझ्या मागे मागे करतोय किंवा माझ्यावरती प्रेम करतोय. बघा, लिंबू हे उतारा उपाय करण्यासाठी, वशी करण्यासाठी, अट्रॅक्शनसाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी लिंबू हे सर्वात प्रभावी मानलं जातं. शनिवारचा उपाय कुठलाच खाली जात नाही, कारण शनिवारचा वारच उपाय करण्यासाठी आहे. जेव्हा शनिवारच्या दिवशी हे लिंबू अभिमंत्रित करून तुम्ही त्याच्या फोडी करून तोंडात ठेवून मंत्र जप करून जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलाल, लक्षात ठेवा हा उपाय शंभर टक्के तुम्हाला लाभ देईल, अट्रॅक्शन पॉवर वाढेल, मोहिनी निर्माण व्हायला सुरुवात होईल. तीन शनिवारांमध्ये तुमचं शंभर टक्के काम होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, खूप काहीच नाही, खर्च नाही आहे, काहीच नाही आहे. फक्त मनापासून विश्वासाने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.